तारदाळ येथे श्री संतसेना महाराज पुण्यतिथी उत्साहात साजरी. तारदाळ येथील नागनाथ मंदिर येथे श्री संतसेना नाभिक मंडळ यांच्या वतीने श्री संतसेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम राबवण्यात आले. सकाळी अभिषेक करण्यात आला. त्यानंतर दत्तभजनी महिला मंडळ ठाकरेनगर यांनी भजन सादर केले. 12 वाजता गावचे वतनदार पाटील गुरुप्रसाद पाटील, उपसरपंच सूरज कोळी, माजी सरपंच यशवंत वाणी, प्रकाश खोबरे, नाभिक समाज बांधव, गावातील भाविक यांच्या उपस्थितीत पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यांचा लाभ गावातील ग्रामस्थांनी घेतला. यासाठी श्री संतसेना नाभिक मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य तसेच नाभिक समाजातील प्रमुख मंडळींनी परिश्रम घेतले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी मार्तंड कांबळे.